ताबामारीचा आरोप असलेल्या अहमदनगर शहरातील पाईपलाईन रोड वाणीनगर येथील शेत जमिनीचा खुलासा पवनकुमार अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत केलाय. स्वतःच्या जागेचा ताबा मिळवण्यासाठी सशुल्क पोलीस संरक्षण मिळावं अशी मागणी पवनकुमार अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत केली. अहमदनगरमधील सावेडी पाईपलाईन रोड येथील सर्वे नंबर पंचवीस ऑब्लिक एक अ, पंचवीस ऑब्लिक एक ब, पंचवीस ऑब्लिक एक क, पंचवीस ऑब्लिक एक ड अशी एकूण एकशे पाच गुंठे जागा आहे. संबंधित जागा वेणुबाई वाणी आणि शंकर वाणी यांनी आम्हाला सात डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी विकली होती. त्यानंतर वेणुबाई वाणी यांनी कोर्टात आमच्यावर वेगवेगळे दावे केले होते. अहमदनगर न्यायालय यांनी सदर दावे फेटाळून लावले. दावेदार वेणुबाई वाणी या कोर्टाचा आदेश होऊन देखील संबंधित जागेवर बेकायदा कब्जा करून आहे, तरी आम्हाला पोलीस संरक्षण देऊन ही जागा खाली करून आमच्या ताब्यात मिळावी याकरिता नियमानुसार लागणारे संरक्षण शुल्क आम्ही भरण्यास तयार आहोत, अशी मागणी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे केली, अशी माहिती पवनकुमार अग्रवाल आणि गंगाराम हिरानंदानी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेत बोलताना पवनकुमार पुढे म्हणाले, मी राहायला असलेल्या मौजे सावेडी येथील पाईपलाईन रोड वाणीनगर परिसरातील सर्वे नंबर पंचवीस ऑब्लिक एक ब आणि पंचवीस ऑब्लिक एक ड या मिळकती शंकर वाणी यांच्याकडून सात डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये खरेदी खतानं माझी आई लीलावती अग्रवाल हिच्या नावे खरेदी केली होती. त्याप्रमाणे मिळकतीचे महसूल दप्तरी नोंद झाली होती. दरम्यान माझी आई मयत झाल्यानंतर संबंधित मिळकतीस माझी आणि पवनकुमार अग्रवाल, हेमलता अग्रवाल, शिवप्यारी अग्रवाल, किरण अग्रवाल, आनंद अग्रवाल, अपाक किरण, स्नेहा अग्रवाल, राजलक्ष्मी अग्रवाल यांच्या नावाची वारसा हक्कानं फेरफार क्रमांक पंचवीस चारशे अठ्ठावन्न अन्वये नोंद झाली आहे. सदर मिळकतीशी गैरअर्जदार यांचा कोणताही संबंध नसताना देखील त्यांनी अहमदनगर येथील दिवाणी न्यायालयात खोट्या मजकुराचा दावा नंबर दोनशे नव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीसचा हा दावा मनाई हुकूम आणि कब्जासाठी दाखल केला असून त्यात आम्ही हजर झालो. या दाव्यात कोणताही मनाई हुकुमाचा आदेश झालेला नाही. तसेच गैरअर्जदार यांनी पंचवीस तीस अन्वये दिलेल्या अर्जावरही कोणताही आदेश झाला नाहीये. तसेच आमच्या विरुद्ध कोणताही आदेश झाला नाहीये. दरम्यानच्या काळात संबंधित मिळकतीची पोलीस संरक्षणात मोजणी होऊन हद्दी खुणा निश्चित करण्यात आल्या. त्याप्रमाणे मिळकतीस वॉल कंपाऊंडचं काम करण्यासाठी आम्ही बावीस मे दोन हजार चोवीस रोजी मजुरांसमवेत मिळकतीत गेलो असता गैरअर्जदार यांनी आपणाकडे आमच्या विरुद्ध खोट्या नाट्या मजकुराचा अर्ज करत प्रसारमाध्यमांकडेही खोट्या नाट्या बातम्या आमच्या विरुद्ध प्रसिद्ध करत आम्हाला वॉल कंपाऊंडचं काम करण्यास हरकत केली. वास्तविक पाहता संबंधित मिळकत ही मूळची शंकरवाणी यांना दोनशे अठ्ठावीस ऑब्लिक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झालेल्या कोर्ट वाटपाने मिळालेली असून या मिळकतीशी गैरअर्जदार यांचा काही एक संबंध नव्हता आणि नाही. ही मिळकत आम्ही खरेदी खतानं विकत घेतली असल्याने या मिळकतीशी गैरअर्जदारांचा कुठलाच संबंध नसल्याने सदर खरेदी खताबाबत अद्याप कुठेही तक्रार केलेली नाही. अगर कोणत्याही न्यायालयात खरेदी खत आव्हानित केलेलं नाही. खरेदी खत अद्याप कोणत्याही न्यायालयानं रद्दबादलही केलेलं नाही. मात्र गैरअर्जदार नंबर एक ही कोर्ट बर्ड महिला असून त्यांच्याकडे मनुष्यबळ असल्याचा गैरफायदा घेत संबंधित महिला अनधिकाराने आणि बेकायदेशीरपणे आम्हाला हरकत अडथळा करून आमच्या विरुद्ध खोट्या बातम्या प्रसिद्ध करत आहे. संबंधित महिला आणि तिचे कुटुंब अतिशय आडदांड आणि नंगड प्रवृत्तीचं असून या महिलेनं आमच्यावर केलेल्या दाव्याप्रमाणेच इतर अनेक लोकांवर वेगवेगळे खोटे दावे तक्रारीही केल्या. ही महिला आम्हास विनाकारण त्रास देत आहे. आम्ही व्यापारी समाजातील असून आम्हाला सतत त्रास देत आमची समाजात नातेवाईकात बदनामी करून आमची खरेदी मालकीची मिळकत फुकटात हडप करण्याचा कुटील प्रयत्न करत आहे. संबंधित गैरअर्जदारांचं कृत्य चुकीचं बेकायदा असून आमच्यावर अन्याय करणार आहे. या गैरअर्जदारांना समजावून सांगूनही ते कोणाचंही काहीच ऐकत नाही. उलट संबंधित गैरअर्जदार महिला असल्याचा गैरफायदा घेत कलम तीनशे चोपन्न सारख्या खोट्या केसेस करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. गैरअर्जदार यांच्या मालकीच्या असलेल्या इतर मिळकतीस आम्ही कधीच कोणत्याही प्रकारचा हरकत अडथळा केलेला नाही आणि करत नाही. परंतु केवळ आम्हास आमचे खरेदी मालकीचे मिळकतीचे उपभोग घेण्यास गैरअर्जदार हेच कायदा हातात घेत अडथळा आणतायत आणि आमच्या विरुद्ध खोट्या केसेस दावे करत आमच्यावर दहशत निर्माण करतायत. यात समीर काळे, विशाल पवार आणि त्यांची आठ ते दहा जणांची टोळी आम्ही ज्या ज्या वेळेस तेथे मोजणीसाठी जातो त्या त्या वेळेला अडवणूक करत कामास अडथळा आणतात आणि पैशाची मागणी करतात. तसेच वादग्रस्त मिळकतीची रीतसर मोजणी होऊन हद्दीखुणा निश्चित करण्यात आल्यात. त्याप्रमाणे मिळकतीच्या हद्दीखुणांवर मिळकतीचे संरक्षण व्हावे म्हणून वॉल कंपाऊंडचं बांधकाम करणं गरजेचं आहे. परंतु गैरअर्जदार हे खोटे दावे करत त्यात कुठलाच आदेश नसताना आडमुठेपणानं आम्हाला वॉल कंपाऊंडच्या बांधकामास हरकत करत आहे. त्यामुळे संबंधित गैरअर्जदार यांनी केलेल्या आणि करत असलेल्या गैरकृत्याबाबत तसेच बेकायदेशीर हरकतीबाबत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करा. आम्हास मिळकतीत बांधकाम करण्यास दोन पुरुष पोलीस कर्मचारी आणि दोन महिला पोलीस कर्मचाऱ्यांचं संरक्षण मिळणं गरजेचं आहे. त्याकरिता असणारी शासकीय फी भरण्यास आम्ही तयार आहोत, असं देखील यावेळी अग्रवाल यांनी सांगितलं.
पवन कुमार अग्रवाल.
आम्ही एकोणीसशे ब्याण्णव साली शंकर भाऊ वाणी आणि वेणूबाई वाणी यांच्याकडून सर्वे नंबर पंचवीस एक अ ब क ड या मिळकती, पाईपलाईन रोडवरील मिळकती आम्ही खरेदी घेतल्या होत्या. सदरहू मिळकतीमध्ये अ, सुमनबाई वाणी या वेणूबाईंच्या एक हिस्सेदार होत्या. ते कोर्टात त्यावेळेस ते आमच्यापासून लपवण्यात आलं. ते खोटे खरेदी खत ठरल्यामुळं कोर्टाने अ आणि क ह्या वाटणी वादग्रस्त ठरवली. वादग्रस्त ठरवून आमच्या वाटणीतून सुमनबाई यांना हिस्सा देण्याचे ठरवले कोर्टाने. आता आम्ही जो कंपाऊंड करत आहोत ती ब आणि ड हे शंकरभाऊ वाणींनी दिलेल्या वाटणीत आम्ही आमचं कंपाऊंड करीत आहोत. त्याच्यात यांचा कोणताही काही एक राईट कुठेही येत नाही. शंकरभाऊ वाणींचं आमचं आजपर्यंत चांगले संबंध आहेत. त्यांनी कधीही कोर्टात आम्हाला कोणताही दावा दाखल केलेला नाही, काही नाही, काही नाही. त्या त्या प्रॉपर्टी आमच्या क्लिअर आहेत. आम्ही त्याच प्रॉपर्टीला कंपाऊंड करत आहोत आणि ह्यांच्या दरवेळेस आम्हाला तिथं अडवणूक होते कंपाऊंड करताना, म्हणून आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिलेला आहे. मार्च महिन्यातही अर्ज दिला होता, आज परत कालही अर्ज दिला आहे की आम्हाला पोलीस संरक्षण मिळावे व आम्हाला कंपाऊंड करण्यास परवानगी मिळावी. वेणूबाई वाणी, त्यांची मुलं आणि ते पाच पंचवीस बाया घेऊन येतात, पाच पंचवीस पोरं घेऊन येतात आणि तिथं कामगारांना दमदाटी करतात.
ओके. अभी मैं गंगाराम हिरानंदानी, मेरे जैसे आज इनके साथ हुआ, ये छः महीना पहले मेरे साथ भी हुआ था. यहाँ स्वीट होम में तेईस सितंबर को हमने प्रेस लिया था. उनको मैंने सब मेरा आप बीती बताया था कि आप पुलिस का मदद लो, कोई ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, आप पुलिस और प्रेस वालों को साथ में लेके चलो, प्रेस वाले आपको अच्छा मदद करेंगे. मेरे को अच्छा अनुभव आया प्रेस का. मैंने इक्कीस सितंबर को मदद मांगी थी, उनकी मदद से मेरा चार दिन में मेरा बंगला खाली होके मिला, जो मेरे को छः महीने से ब्लैकमेल हो रहा था. मैं वही सलाह मैंने अग्रवाल साहब को दिया, जो भी काम करना है कायदे से करो, कोई भी ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, मेहरबानी करके पुलिस का म- ये लो, मदद लो और प्रेस वालों का मदद लो, आपका चार दिन में काम खुला हो जाएगा. ये इनको मैंने गाइडलाइंस दिया था. और आज जो हम बैठे और जो इनको मैंने सलाह दिया, मुझे यकीन है कि चार आठ दिन में ये विषय अपनी जगह पे आ जाएगा, आप लोगों की मदद से, पुलिस की मदद से. बाकी का कुछ बात जो मेरे से पैसे मांग रहा था, जो मांगा, मैं उसका नाम बोलना नहीं चाहता हूँ. वैसे मैंने इसमें डाला है एस पी इसमें उनका नाम, जो उनकी पैसा कितना मांगा मैंने वो डाला नहीं है. अभी वो देखेंगे अपन क्या होता है.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency, नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये.
H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.